वारणेचं तेवढं झालं. 4 वाजता पहाट महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांना ते बघायचं होतं. गामा बघितला, इमाम बक्ष बघितला, गोगा बघितला, सादिक बघितला, तिथला बाला रफी बघितला आणि कसली पोरं आहे ती पाकिस्तानची म्हणून 4 वाजोस्तोवर हजारो लाखो प्रेक्षक उपस्थित होते. 4 वाजता इथं विमान आलं, तिथं टॅक्सी बंद पडली. 4 वाजता पाकिस्तानच्या पैलवानच्या कुस्त्या झाल्या आणि एकही चांगला नाही, सगळ्यावर विजय मिळवला महाराष्ट्रातल्या पैलवान. पण ती जुनी शरीर बघितलेली माणसं पहाटे 4 वाजेपर्यंत राहिली.
चला कुस्ती करा. नंबर 1 ची कुस्ती बाला रफिक शेख आणि गणेश जगताप अशी कुस्ती चालू आहे. तगडी कुस्ती आहे. एक माढा तालुक्यातला पैलवान आहे, एक करमाळा तालुक्यातला पैलवान आहे आणि कुस्ती इंदापूर तालुक्यात सराटीमध्ये चालू आहे. नीरा नदीच्या तीरावरती सराटी हे गाव.
बर, तुमच्या मनावर आयोजकाच्या 10 मिनिटं, त्याच्यात अधिक 5 करा, 15 करा, काय करा मला.
मध्येच घ्यावा लागणार. आणि गुणावर कुस्ती चालू झाली. कोण गुण घेणार? विजय श्री कुणाच्या गळ्यामध्ये विजयाची माळ घालणार हे ठरणार आहे. डोक्याला डोकं लागलं, डोक्यातले विचार चालू झाले. मैदानी कुस्ती चितपट होत नसेल तर पर्याय बायपास मार्ग म्हणून कुस्ती गुणावर पॉइंट वरती लावली जाते. सामन्या पद्धतीने गुणावर कुस्ती चालू असताना चड्डी पकडायची नसते. बाहेर जर कब्जा कोणी घेतला तर तो गुण दिला जात नाही. आणि पटा लागण्याचा प्रयत्न होता बाला रफिकचा. दोन्ही पैलवाला सामन्यातलं फार ज्ञान आहे. हो हो हो. आणि कुस्ती गतिमानच होणार.
तगडी कुस्ती चालू आहे. सर्व धर्म समभावाचं प्रतीक म्हणजे कुस्ती. कोई राम बोलो, कोई रहीम बोलो, दोनों का मंजिल एक होता है. विविधतून एकता, त्याचं नाव कुस्ती. कुस्ती करा. राजाश्रय संपला, लोकाश्रयातून दानतदार मंडळी समोर आली. लाखो रुपयाची उधळण कुस्तीवरती व्हायला लागली. आणि साधना तेव्हा हे शक्य होत असत. पैलवानांचा आणि कुस्तीगिरांचा आराध्य दैवत बजरंगबली हनुमान. हनुमंतरायाची कुस्ती, भीमसेनी कुस्ती, जरा समोरासमोर कुस्ती लागली. महाराष्ट्राच्या कुस्तीला मरगळ आली होती. महाराष्ट्राची कुस्ती परंपरा लोपावत झाली होती. कुस्ती महर्षी मामासाहेब मोहोळ, भाऊसाहेब हिरे, GD Bapu Lad, Yashwantrao Chavan. आणि या कुस्तीत जो पैलवान विजय होईल त्या पैलवानासाठी उद्योगपती कैलास बापू पिसाळ यांच्याकडून 4000 रुपयाचं बक्षीस जाहीर झालेलं आहे विजेत्या पैलवानसाठी. महाराष्ट्राच्या कुस्तीगीर परिषदेची स्थापना करण्यासाठी ही मंडळी एकत्र आली. गोंदी मुक्कामी 4 ऑगस्टला निकाली कुस्त्याचं जंगी मैदान आयोजित केलेलं आहे. सर्वांनी नोंद घ्या. गोंदीचे सर्व ग्रामस्थ या ठिकाणी मैदान जाहीर करताय. मानव सूर्यवंशी पैलवान, भैया डांगेचे बंधू सर्वजण जाहीर करतायत गोंदीचं मैदान. जबरदस्त मैदान. आणि मल्ल सम्राट जीवन गौरव पुरस्काराचे मानकरी रावसाहेब आप्पा मगर यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त ऑगस्ट महिन्यामध्ये मगराच्या निमगावला पैलवान दत्ता मगर यांनी फार मोठं मैदान घेतलेलं आहे. मगराचा निमगाव, रावसाहेब आप्पा मगर यांचा वाढदिवस आणि कुस्ती बरोबरीत सोडवलेली. अतिशय शांततेत कुस्ती मैदान पार पडल्याबद्दल तमाम कुस्ती शौकीन सर्व पैलवान मित्र, वस्ताद मंडळी सर्वांचं मी कुस्ती निवेदक युवराज केचे मनपूर्वक आभार मानतो. झालेली सेवा ईश्वर चरणी अर्पण करतो.